सर्वांना पिंकीचा नमस्कार. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब काऊन नाही करत बा? सबस्क्राईबचं बटन देत जा ना दाबून, आणि त्याचे काही पैसे नाहीत लागत की तुम्हाला. मग सबस्क्राईबचं बटन दाबून द्या तेवढं पिंकीसाठी, पिंकीला सपोर्ट करा.
हो ना, खरंच आहे, खूप मेहनत लागते हो आम्हाला व्हिडिओ बनवायला, खूप मेहनत लागते. तेवढं सबस्क्राईब करून टाका बा. जे लोक नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांना सबस्क्राईब करून टाका. आणि चला आजचा व्हिडिओ पूर्ण पहा.
आई व आई, कर ना लवकर काहीतरी खायले, लवकर कर ना, मला जोरानं भूक लागली, लय भूक लागली मला. माझ्या पोटातून असे आवाज येऊ राहिले कुर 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 कुर, आणि तुम्हाला देऊनच नाही राहिली जेवण करायला. किती वेळची बसेल त्या बसेलच आहे.
पिंकी थांब ना, हा करतो ना स्वयंपाक. थकली हो पिंकी मी, त्या गाडीत बसू बसूच थकली मी, इतके पाय पडले नाही. तुला तर बस निरा, कुठे गेली की तुला जेवणच पाहिजे, घरी तसंच करते, नाही नाचतेच निरा मला थन थन नाचते. थांब ना, करतो ना स्वयंपाक. त्या बरं ते बाबा आवाज दे बरं, म्हणा आईनं बोलावलं म्हणा.
पाहिलं अशी करतो तू. आता बाबा संग काय काम आहे तुले? आता बाबा संग खाली तुझ्या गप्पा करत बसशील आणि स्वयंपाकाला उशीर करशील. आई मला वाढून दे तू, मला लय भूक लागली. संध्याकाळचे सात वाजले आई, कधी स्वयंपाक करतो तू, कधी जेवू मी, कधी झोपू? सकाळी मला लवकर शाळेत जावं लागते. मग उठली नाही की अजून म्हणतो मग पिंकी उठली नाही, पिंकी उठली नाही. लवकर कर दे, खिचडीच करते जीवावर आलं तर.
दिवसेंदिवस एवढी तोंड वरपायला लागली पिंकी तू, एवढी चबरी चबरी व्हायला लागली, काय सांगू तुला. ते चबर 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 करून राहिली. थांब ना, करतो ना, हा करतो म्हटलं तर नाही म्हटलं काय म्हटलं त्याची. जाय लवकर, ते डब्यात चिवडा आहे आणि ते बर्फी आहे, घे खाऊन जाय.
मी नाही खात तू चिवडा आणि चिवडा, तूच खाय तू चिवडा. सगळा कसच्या कसंच लागते तो. आणि त्यात तेल कमी टाकलं आणि जरा भाजला तो मला नाही आवडत. त्यानं अजून माझ्या पोटात कुरकुर आवाज येतात, मग जास्त होते माझ्या पोटात. मला भाजी पोळीच दे, नाही तर खिचडी करून दे, स्वयंपाकच कर.
काय झालं पिंके? हा काऊन त्रास देऊ राहिली आईले? काय म्हणते आई? काऊन आईची तोंडजोंडी येतं बेटा? तू सांगितलं ना किती वेळा की आईची तोंडजोंडी येऊ नाही.
बाबा सांगा ना इले, स्वयंपाक कर म्हटलं तर गप्पा मारून राहिली आणि तुम्हाला गप्पा मारायला बोलावून आण म्हणते. माझ्या पोटात कुरकुर आवाज येऊन राहिले बाबा, मला लय भूक लागली. आणि म्हणते कधी भूक लागली भूक लागली करते म्हणते. इले नशीब लागत भूक, पण आपल्याला लागते की नाही हो बाबा भूक? मग नाही तर काय, हे काय माहित कोण्या दगडाची बनेल आहे तो, इले भूकच नाही लागत, पण मला लागते भूक. आणि मला म्हणते चिवडा खान बर्फी खा म्हणते, मी नाही खात तो भाजी चिवडा. त्यात तेल कमी टाकलं आणि सगळे कंजूशी करत राहिले कशात बी. मग इले सांगा मला स्वयंपाक करून लय भूक लागली म्हणा.
पाहिलं कशी तोंड वरपते पा, कशी उद्धरसारखी बोलते. लय जागो झाली पिंकटली.
हम्म, बबिता लहान आहे ते, मग कर ना स्वयंपाक. हा काऊन बसली अशी? काऊन थकली का तू? गाडीत बसू बसूच थकली काय?
अहो हो ना, गाडीत बस बसूच थकली मी. करतो म्हटलं ना, पाच दहा मिनिटं थांब म्हटलं, करतो. बोर लागतो बाबा मी स्वयंपाकाला. तुम्ही काय मला घडीभर बसू देसान काय? तुम्हाला काही चाय करायला लागते काय? मग स्वयंपाक करता करता एक वेळ चूल पेटवली की पेटवली, मग चाय मांडतो लगेच तिकडे मग स्वयंपाकही करतो.
काय बा तेव्हा म्हणा ना, करशील तर करच्या, नाही तर मग डायरेक्ट स्वयंपाकच करते. पिंकीची भूक लागली.
नाही हो करतो ना, हां स्वयंपाक करता करता चहा होते, करतो चहा.
पाहिलं आता माझ्या आईच्या आणि बाबाच्या मस्त गप्पा रंगल्या. आता कसं स्वयंपाक होते लवकर. पिंकी आता तरी उपाशीच राहणार. जाऊ दे, चाल बापा, मी माझा होमवर्क तरी करून घेतो, तोपर्यंत माझा होमवर्क होऊन जाते. आई व तू लवकर स्वयंपाक कर, मी होमवर्क करायला चालली. माझा होमवर्क होईपर्यंत ती पोळी करणं झाली पाहिजे. मला लय भूक लागली. मी तेल मीठ तेल मीठ पोळी खाऊन घेईन, नाही तर मग तेल तिखट पोळी खाऊन घेईन. लवकर कर पण पोळ्या.
हा हो सासूबाई, अ सासूबाई, मी सासू तर गेली वर स्वर्गात, पण तू आहेस ना खाली. हा तू आहेस ना खाली, तेवढं कर आठवून गेली नाही ते मला सासरास करते मरे, ते काही जिवंत नाही माही सासू, पण तू सासरास करून घे मरे, करतो.
काय मग बबिता, कसं काय मग प्रियाच्या आईचा स्वभाव कसं काय, प्रियाच्या आईचं घर कसं काय? हां दोन तीन दिवस दोन दिवस राहिले बापा तुम्ही तर मस्त गमलो तुला तिकडे नवीन ठिकाणी.
अव घर काय आपल्या घरासारखंच आहे, आपल्या घरासारखंच घर आहे हो मातीचं. पण गरिबी परिस्थिती आहे प्रियाच्या आईची, आणि स्वभाव लय साजरा आहे बरं. हो इतका स्वभाव साजरा आहे म्हटलं पिंकी बाबा, प्रियाच्या आईचा लय स्वभाव साजरा आहे. पण आपल्यासारखं आहे ना, एकूण ते पोरगी आहे, पण का हो, का बरं घर असं आहे म्हणून सगळं हलकट पदार्थ म्हटलं त्याले. म्हणून तुम्हाला म्हणतो मी की घर बांधा ना आपलं. हां पिंकीच्या लग्नाला घर बांधा आता. पिंकी मोठी मोठी होऊन राहिली हो, आता लहान होती तर काही नाही, आता मोठं लेकरू झालं की घरदार सगळं बरोबर पद्धतशीर पाहिजे. पुढे पाहुणे राहणे बाहेर येतील, मग आपल्याला हलकट नाही पाहिलं पाहिजे कोण. आजकाल कसं आहे, घर चांगलं पाहिजे आणि कपडे लत्ते पाहिजे अंगावर चांगले. एक तरी बँक बॅलन्स तुमचं नसलं तर चालते, म्हणजे बँकेत कधी पैसा पाहायला जात नाही, पण तुमचं घरदार चांगलं पाहिजे. तुमचं ते बँक पैशाने भरलं असली तुमचं घर कधी मातीचं असलं तर कोणी मानत नाही ना. म्हणून तुम्हाला म्हणतो मी आपल्यापाशी पैसा नाही मला माहीत आहे, बाबा दोनच खोल्या बांधू लेकाच्या, तीनाच्याच बांधू, पण कशा कॉलमच्या बांधू. हां प्लास्टर अंदरून करू बाहेरून करू नाही. हां घरकुलमध्ये पाहा ना आपलं नाव हे तशी तर ते कागदपत्र दिले का तुम्ही सरपंच बरोबर घरकुलाचे? दिलेच नसतील ना? दिलेच नाहीत, मला माहीत आहे ना. तुम्ही हलगर्जीपणा लय करता. द्या ना तेवढे कागदपत्र. मग काही काही जसं मग आता हिंदूबाई हिंदूबाईला मागून पन्नास हजार कमी पडले तर काही मग माया भावाला मागे वीस हजार असं करू काही इकून तिकून. हां आणि हा पा कोणाला मागायची गरज नाही, बचत गट भेटते ना. हो एक गट उचलला होता आपण तर बरोबर आपण पद्धतशीर भरला, त्याचे किस्ता किस्ता सगळं भरल्या आणि दुसरा गट आपल्याला भेटते. आता शांताबाई मला गाडीतच म्हणत की गट आहे म्हणे बबिता, तर साहेबीन राहिले म्हणे गटावाले. तर मग जसं म्हटलं शांताबाई मला दिला म्हटलं आवाज, मग तो गट सोयीस्कर पडते ना पिंकी बाबा. सत्तर हजाराचा भेटत तो गट मला वाटते. आता मग आपण तीस हजाराचा घेतला होता, आता पाहू ना किती हजाराचा भेटते तो. तर तो गट पुरते आपल्याला यायला त्याला मागितल्यापेक्षा. तुम्ही ते घरकुलात देऊन द्या कागदपत्र, मी मी गटाला साहेबाची भेट घेऊन येतो मग शांताबाई संग जाऊन. बोलत नसते राहिले तुम्ही, बोला ना.
आता म्हटलं तुझं संपू द्या म्हटलं, बोल ना मग बोलू म्हटलं आपण. किती बडबड करतो बापा, जरा कमी बोलत जाय बबिता, जरा डोक्यात कमी ताण देत जाय. मला बोलायला चान्स देत नाहीस तू, एकटीच बडबड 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 करून झाली ना. तुला म्हटलं ना बांधतो म्हणून घर, हां नांदा नको लावू मध्ये.
बरं बापा तुमच्या मनानं. जसं म्हटलं कसं आता पाण्या पावसाचं तर उकलत बी नाही आपण घर, मग आता ह्या पावसाळा निघू द्या लागेल, पावसाळा निघाला की मग हिवाळ्यात उकलू मग घर. तोपर्यंत म्हटलं जसं घरकुलाचं होऊन जाते म्हटलं, मग म्हणून म्हटलं बापा मी बरं जाऊ दे, चला बापा स्वयंपाक करतो मी, त्या पिंकीला भूक लागली.
हो जाय स्वयंपाक गिपाक कर आणि जाय जीव घाल त्या पोरीले, भूक लागली तिले.
पानो अं, गंगू अक्का, हां तुमच्या भावानं सामान आणून ठेवलं लगे. आपण तिकडे दोन दिवस राहिलो होतो, या घरात सामान आणून ठेवलं त्यानं. हं, आता लावा लागेल मला सामान. आता आता दोन तीन दिवस तर माझे सामान लावत जातात नाही बाई. किती मोठं घर आहे माही बी हे, असं जुन्या काळातलं आहे बाई. असं दारं गिरं किती मोठाले आहेत त्याची. पण अं, बाई आता करता करता जाईन बाई मला कामं याची. असं कसं मी म्हणून लहानसं पहा असं चांगलं पॉश दोन तीन खोल्याचं हे लई मोठं पाहिजे बाई जुन्या काळातलं, मोठे मोठे दारं, मोठ्या मोठ्या खिडक्या. काय हो माहिती, आता करता करता जाते बाई मला या घराचं. लय कामं पुरतात. पाहा किती मोठं अंगण आहे बाहेर, मग मागचं पुढचं किती झाडा लागेल मग. काऊन घर चांगलं नाही काय? आवडलं नाही का तुला घर? अहो मस्त घर आहे हे, मस्त घर आहे. आमच्या गावात ते अं, हे होते अं, देशमुख होते, राजाराम देशमुख. अं, त्याची त्याची हवेली आहे. ते आता तिकडे गेले शहरात राहिले, त्याच्या पोराला नोकरी लागली तर अं, त्याची हवेली आहे. मस्त घर आहे. हा बाई, मस्त राहतं घर आहे, नांत घर आहे, काही भेव नाही, काही नाही, काही नाही. तरी हे पाय सत्यनारायण करून टाकजो, सत्यनारायण करून टाकजो. लगे आता दुकान टाकून राहिले की तुम्ही, मग दुकानाचं सत्यनारायण आहे का दिवशी करून नाही तर? हां दोन्ही सत्यनारायण एका दिवशी करून टाक. पहिले दुकानात करा, मग घरी करा. त्याच त्याच बामणाला वरून घरी करायला लावा मग. आणि सामान लावायचं म्हणशील तर पेटलेले बोला ना, हा बोला त्या पेटलेले, तिला लागते सामान तुला, नाही तर कोणता धंदा आहे होती ते. असं म्हणता का अक्का? अं, तेच म्हटलं बाई, म्हटलं हातभार लावू लागेल की नाही लावू लागेल ते नाही तुम्ही म्हणसाल की माझ्या सुनीला का मग सांगते मगला, म्हणून म्हटलं बाई. आता कसं आता पोरीसोरीचा धंदा अलगच राहते, भरभर करतात पोरीसोरी. आणि पाहिजे मग धाडून दुपारच्या टाईमले कसं तुमच्या घरचे कामं झाले की मग धाडून देजा माझ्या घरी. अं, लावू लागेल तर लावू लागेल नाही सामान, मग कसं दोघी मिळून मग बरोबर होते मग. हो माझ्या घरचं झालं की पाठवून देते मी तिला इकडे, मग लावा मग दोघी जणी भरभर. आणि का मग अं, ते सामान किमान आणलं मग दुकानाचं? हां सत्यनारायण करतो ना, सामान किमान आणलं? हो सामान तेच आपलं जुनंच सामान अक्का, आपल्या आपलं दुकान होतं ना पहिले सायकलचं, तेच सामान. आणि काही अशीन बाई मग जरासं कानाचं तर आणतील तुमचे भाऊ मग. अं, अं, तर तुम्हाला मागितले ना पंधरा हजार रुपये, अं, तुम्ही नाही म्हटलं बाई बाई अं, असतील तर द्या ना मग. कसं आता लय हात सापडला हो यावेळेस अं, पैशासाठी. म्हणजे कसं आता आमची एक वेळ मग आमची गाडी सुरळीत चालू झाली की मग आम्ही काही आम्हाला काही वाटत नाही, मग तुमचे मग बातच पैसे फेडतो मी. आता पंधरा हजार रुपये आता नाही व, आता पैसे द्यायचं काही नाही मगला. तू का लोक आहेस का? मी सक्की भाऊ आहेस ना तू, तसं काही नाही. पण तुला माहित आहे की नाही आता लग्न सगळा खर्च माझ्या एकटीच्या गळ्यात आलता. मी लय मी लय म्हणजे लग्नाच्या मी लय घा म्हणजे घायल झाली. तुला सांगतो एवढा खर्च केला व, पण सून भेटली अशी, सुमन नाराज झाला माझ्या. काय सांगू तुला आता, माझ्याजवळ तर काही नाही येत बाई, पण ते बाया गट काढून राहिल्या बाई, बचत गट आपल्या गावात. तर मग पाय बाई मग त्याच्यात ते नंबर गिंबर लागेल तर पाय, लागला तर तू माझ्या अंगावर काढ, माझ्या आधार कार्ड घेऊन जाय, माझ्या अंगावर गट उचल आणि तू एक पडी भरतो तो गट. तेवढं मदत करू शकतो बाई मी तुला, पण माझ्याजवळ कॅश नाही आहे बा तुला द्यायला. तुला खरं वाटतं का खोटं वाटतं आता? अं, चालते ना मग, चालते. असं म्हणता काय? हे बा पहिले माझ्या देऊन पाहतो, माझा जर नाही नंबर लागला तर मग तुमचं देईन आधार कार्ड, तुमच्या नावावर काढीन मग. हो अं, पाय मग ते करून. हा बाई ते शांताबाई आहे ना, शांताबाई आहे मेन, ते शांताबाईलाच माहिती आहे साहेबाची वैद्य शांताबाईलाच आहे आणि तेच करते बायाचा मान, तेच पुढाकार करते प्रत्येक गोष्टीत. तर तिच्या घरी जाय तू तिला विचार. आता मला काय शांताबाईची बोलायला वाटून राहिलं बाई. शांताबाईने लई विश्वासघात केला मंगला माया. पाय ना आता ती प्रिया कशी दिली मला करून सून. आता शांताबाईला सगळं माहीत असेल की नाही, तरी शांताबाईने मुद्दा म्हणून त्या प्रियाला माझ्या गावात बांधून दिलं. काय माहित माझ्या माझी दुश्मनी काढली तर.
अं, जाऊ द्या ना व, जाऊ द्या. हा बाय, तुम्ही तुमची सासू पण सोडून नका, झालं. तुम्ही नका पण ढील देऊ, तुम्हाला सांगतो मी. हां, तुम्ही सासरच करा तिला चांगला, नाही तर तुम्ही ढील दिली की तुमच्या डोक्यावर मिरी वाटते ती प्रिया. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तिला ढील देऊच नाही, सुमारे डोक्यावर घेऊच नाही. पायाची चप्पल पायातच ठेवली पाहिजे अक्का. कसं पायाली चप्पल डोक्यावर घेऊन ये बरं. तुम्ही ढील दिली आणि तुम्ही जी डबल चांगल्या वागले की तुमच्या डोक्यावर बसली, हे लक्षात ठेव जा.
नाही व, इतक्या सहजसहजी मी हे करीन का तिले? हं? गंगू आहे म्हटलं मी, गंगू म्हणतात मला, समजलं? पियटली तुम्ही चांगली अद्दल घडीन. आता तिला समजलं पाहिजे सासू कशी असते आणि सासू सासरवास कसा असते.